नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्ण डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा हळदी कुंकू स्पेशल असणार आहे. आजचा हळदी कुंकू हे आमच्या गावचं हळदी कुंकू आहे. तर हे आजचं हे हळदी कुंकू महालक्ष्मी मंदिरात आयोजित केलं होतं. तर आज आहे बावीस जानेवारी. बावीस जानेवारीचा हा व्हिडिओ आहे. तर बावीस जानेवारीला गेल्या वर्षी काय झालं होतं तुम्हाला तर माहिती आहे, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठाना. त्यानिमित्त आमच्या गावामध्ये आजही हळदी कुंकू आयोजित केलं होतं. तर हे हळदी कुंकाचं आयोजन चंदूकाका सराफ यांच्याकडून आयोजित केलं होतं. तर चला पुढे व्हिडिओमध्ये काय होतं नक्की पहा.
सुंदर या जीवनात, नितांत सुंदर या जीवनात, सबले तू सजग रहा, सबले तू सजग रहा. लाख संकटे येतील, लाख संकटे येतील जरी तू मारत रहा उत्तुंग भरारी. लाख संकटे.
आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मी त्यांना विनंती करतो आपण प्लीज.
बोला.
आणि ह्यांचा आवाज किती येतो बाबा? हा. अरे वा, दोन्ही टाळ्याच्या समानच आहे. एक एक पाच वर्ष बघ किती छान शिस्तीत बसलाय. शाळेच्या रांगेत अतिशय एक छोटीशी कविता नारी नावाची अजय पाटील येते, तोपर्यंत आपण मी जगताप सरांना विनंती करतो की जगताप सर आपण सादर सादर करावी. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्यांच्यासाठी.
सर्वांना नवीन वर्ष आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आम्ही फक्त सोने विकत नाही, तर आम्ही नातीही घडवतो आणि तुमच्या मनातील एक दागिना घेण्याचे. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी ही अंगणातील पणती असते, म्हणजे ती आपल्यासाठी जीवन आहे, आपल्यासाठी सुंदरता आहे. तिच्यासाठी एक कविता आहे. आज तूच आहे नारी साऱ्या जगाची माऊली, आज तूच आहे नारी साऱ्या जगाची माऊली, तुझ्या रूपात दिसते मला मायेची सावली. टाळ्या पाहिजे, तुमच्यासाठी टाळ्या आहेत. दुसरं कडवं आहे का, तूच अहिल्या बहिणा, तूच अहिल्या बहिणा, तूच जिजाऊ सावित्री, तूच अहिल्या बहिणा, तूच जिजाऊ सावित्री, तुझ्या जन्माने पावन झाले आभाळ धरती. म्हणजे तिने शेण गवऱ्या खाल्ल्या अंगावर, मग आपण डॉक्टर वकील झालो, आपला सन्मान तिच्यासाठी आहे. मग सावित्रीसाठी आपण एकदा टाळ्या वाजवू सगळ्यांनी. तिसरं कडवं आहे, आज वाजतोय डंका चारी दिशेला नारी. म्हणजे नारी ही सगळ्या क्षेत्रात पुढे आहे, पुरुषाप्रमाणे खांद्याला खांदा लावून ती समाजात स्वतःचं अस्तित्व निर्माण करते. आले संकट जगाला तूच संकटाला तारी. म्हणजे संसारात किती संकट येतात, अडाणी जरी असली तरी तरी.
हा, या लवकर. हा, बस झालं आता. आणि आता सगळे तुम्ही सुपरवायझर आहात. कोण आहे तुम्हीच ठरवायचं आहे. नंबर एक दोन तीन मी नाही ठरवणार. ठीक आहे. तर व्यवस्थित थांबा बरं. पुढं पुढे सगळे तुम्हाला बघतायत जरा सगळ्यांमध्ये तो शब्द तुमच्या उखाण्यात यायला पाहिजे. तयार ना तुम्ही? अजून व्यवस्थित वाटायचं तुम्हाला असं असं एका रेषेत थांबा बरं. मॅडमकडे बघितलं का रेषेत उभं राहा. माझे प्राचार्य आहेत त्या, त्यांना आवडत नाही ते. ह्याच्यातून हा एकच घ्यायचा, एकच. त्यात हळदी कुंकू हा शब्द आला पाहिजे. काय आला पाहिजे? हळदी कुंकू हा शब्द आला पाहिजे. नाही आला तर दुसरं घ्या, काय अडचण नाही. पण नंबर टाकायला तर सगळे परत सांग.
अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात अनेक तालुके, तालुक्यात तालुका दौंड तालुका, दौंड तालुक्यात अनेक गावे, गावात गाव यवत गाव, यवत गावात अनेक देवळे, देवळात देऊळ महालक्ष्मीचे देऊळ, महालक्ष्मीच्या देवळात हळदी कुंकाचा कार्यक्रम, महालक्ष्मीच्या देवळाला सोन्याचा कळस, पंडितरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बघा, तुम्ही ठरवायचंय पहिला, दुसरा, तिसरा, त्यामुळे तुम्ही नीट व्यवस्थित परीक्षण करा. नाही नाही, इथेच थांबायचं.
कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर, अशोकरावांनी केला मला कुंकवाचा आहेर.
पलंग, पलंगवर होती गादी, गादीवर होती चादर, चादरीवर होती उशी, उशीवर होती कपशी, कपशीत होता चहा, चहात पडली माशी, माझा निलेश गेला काशी, तर मी करते एकादशी.
फक्त शंकराचं नाव महादेवाचं नाव बदललं त्यांनी, आपण लक्ष्मीचं घेतलं बघा.
ते पालखी, पालखीत येते ढोल बसायला येते हत्तीची सवारी, हत्तीच्या सवारी शेजारी संतांची सभा, संतांच्या सभा संतांची सभा बसायला येते अभंगांचा डबा, अभंगाच्या डब्यात येते धान.
जोरदार टाळ्या वाजवा, या ठिकाणी त्यांचं कौतुक करूया, त्यांचं अभिनंदन करूया. आणि खरोखर त्यांनी खूप छान उखाणा सांगितलेला शब्द त्यात हळदी कुंकू घेतला होता. आणि अतिशय उत्तम. सीता मॅडम, त्यांनी पण छान घेतला होता उखाणा, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या वाजवूयात आपण. आणि विनंती करतो आपण आपलं बक्षीस शेलार मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घ्यावं. बराच वेळ झाला त्या दोघीला ताबडतोब उभं राहतात. यानंतर सुमन तात्याबा ठाकरे यांना विनंती, आपण बक्षीस.
खड़ी हो, खड़ी तो देखो।
तू दुःख हरता,
ये रही वहाँ खड़ी है, मैं तो देख रही।
तू दुःख तुझा
सामने आओ ना, फ्रंट में बाहर खड़ी है, अंदर खड़ी। हम बाकी अपोजिट साइड में बैठी, बाहर की ओर।
करता,
ये कुर्सी लगी है, कुर्सी।
तू दुःख हरता.
ए, ये देखो।
प्रमुख पाहुण्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो.
काल श्रीमती रंजनाताई कोंड माजी आमदार यांचे आगमन झालेले आहे. त्यांचे जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आलेल्या सर्व महिलांचे चंदूकाका सराफ बारामती टीम.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
सुप्रिया मगर, शाखा अधिकारी इरिगेशन यांचा सत्कार खेडेकर ताई करतील अशी मी त्यांना विनंती करेन.
चलना किधर? हाय. किधर? हाय हाय करो. हाय हाय. मम्मी किधर जाएंगे?
असं झालं गावातलं आमचं हळदी कुंकू. तर सालाबादप्रमाणे या पण वर्षी खूप छान हळदी कुंकू आयोजित केलं होतं. तर आमचे काही फोटोज आहेत तिथले, तर कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावामध्ये हळदी कुंकू आयोजित केलं जातं की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. कसे वाटलं माझा हळदी कुंकाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.